नमस्कार, Rajvi's Corner All In Oneमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवते आहे साधी सोपी सिंपल आणि झटपट होणारी अशी अंडा करी कमी वेळेत. तर इथे मी खोबऱ्याचे काप करून तव्यावर भाजून घेतलेले आहेत, असे लालसर भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे मी एका वाटीत लसूण घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं बारीक करून घेते आणि त्यात मी आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे. खोबरं बारीक केल्यानंतर त्यात मी आता लसूण घालून घेणार आहे. हे देखील व्यवस्थित त्याचं वाटण तयार करून घेईल. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे मी अंडी उकडायला टाकलेली होती, ती देखील उकडून झालेली आहेत. आता मी फोडणी देऊन घेते. कढईत मी 2 ते 3 चमचे तेल टाकून जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि आता मी जे वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते मी आता त्यात छान परतून घेते. खूप जास्तही परतायचं नाही कारण ते तव्यावर भाजलेलं होतं. खोबरं परतल्यानंतर त्यात मी आपल्या गरजेनुसार घरगुती काळा मसाला मी घातलेला आहे. मसाला परतल्यानंतर इथे मी येसूरचं पीठ हे 2 ते 3 चमचे टाकलेलं आहे. इथे मी कुठल्याही प्रकारचा कांदा टोमॅटो वापरलेला नाही आणि आपल्या गरजेनुसार मी पाणी देखील त्यात ॲड केलेलं आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. भाजी ही आत्ता जरी पातळ दिसत असेल पण उकळल्यानंतर तिला घट्टपणा येतो. आता मी वरून कोथिंबीर देखील घालून घेतली. कोथिंबीरीला तर खूपच भाव आलेला आहे सध्या तरी. आमच्याकडे 30ला एक गड्डी मिळते, तुमच्याकडे कशी मिळते ते देखील कमेंट करून सांगा. इथे मी आता अंडी गार करून घेतली आहे, ते मी आता त्यांची साल काढून घेणार आहे. इथे मी सर्व अंडी सोलून घेतलेली आहेत आणि उरलेली 2 अंडी ही मुलासाठी काढून घेतलेली आहेत. इथे आपली भाजी देखील छान उकळून झालेली आहे, तिला छान तेल देखील सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी छान दाटसर झालेली आहे. आता आपली भाजी उकळल्यानंतर मी त्यात अशा पद्धतीने कापलेली अंडी घालून घेते आणि एक 2 मिनटं उकळू देईल आणि मग नंतर गॅस बंद करू देईल. तर अशा पद्धतीने आपली साधी सोपी अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तरी देखील आलेली आहे.